शिकत शिकत कमवायचं हेच आजच्या generationचं स्मार्ट वर्क आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हीही सध्या कॉलेज करत आहात किंवा घर बसल्या कोणत्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहात आणि घर बसल्या इन्कम सोर्स मिळवायचा आहे, तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या काळात ऑनलाईन कामाच्या संधी खूप आहेत, पण प्रश्न असा असतो की कुठून सुरुवात करायची, कोणते काम खरंच जेन्युइन आहे का आणि अभ्यासाबरोबर ते कसं मॅनेज करायचं. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे अशाच एका वर्क फ्रॉम होम संधीबद्दल, जिथे तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉपवरून काम करून चांगल्या प्रकारचे पॉकेट मनी कमवू शकता. यासाठी तुम्हाला फक्त थोडा वेळ, इंटरनेट कनेक्शन आणि शिकण्याची तयारी हवी. वेळ तुमच्या सोयीनुसार, घरातून काम, नवीन स्किल शिकण्याची संधी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्याची आत्मविश्वास. जर तुम्हाला ही संधी घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि आजच तुमच्या वर्क फ्रॉम होम जर्नीची सुरुवात आजच करा. आणि लक्षात ठेवा, शिकत शिकत कमवायचं हेच आजच्या generationचं स्मार्ट वर्क आहे.